नमस्कार, Saamana ऑनलाईनच्या या विशेष भागात आपलं स्वागत. मी योगेश जोशी. आज आपण शनी बदल आणि त्याचे बारा राशींवर होणारे परिणाम याबद्दल माहिती घेऊया. शनीचे संक्रमण कुंभ राशीतून मीन राशीमध्ये एकोणतीस मार्च रात्री दहा वाजून पाच मिनिटांपासून ते पंधरा मिनिटांमध्ये या काळामध्ये होणार आहे. तर ह्या शनी बदलाचे कोणत्या राशींवर कसे परिणाम होतील हे आपण जाणून घेऊया. स-, ह्या शनी भ्रमणाचा सर्वात जास्त फायदा कर्क, वृश्चिक आणि मकर या राशींना होणार आहे. मकर राशीची साडेसाती संपत आहे तर कर्क आणि वृश्चिक या राशींची अडीची संपत आहे. आता साडेसाती सुरू होते असं म्हटलं की लोकांना धास्ती असते, पण साडेसातीच्या काळात घाबरून जाण्याचं कारण नाही. त्याचे साडेसात वर्ष वाईटच परिणाम मिळतात असे नाही. साडेसातीच्या काळात अनेक चांगल्या गोष्टीही घडून येतात. आता शनीचे संक्रमण म्हणजे काय हे आपण जाणून घेऊया. शनी सध्या कुंभ राशीत आहे आणि एकोणतीस तारखेला तो कुंभ राशीतून मीन राशीत जाणार आहे. जसे स-, शनीचे हे संक्रमण होईल तसेच मकर राशीची साडेसाती संपेल आणि मेष राशीची साडेसाती संप-, अ, सुरू होईल. शनी एकाच वेळेला सात ते आठ राशींवर नि-, नियंत्रण ठेवतो. शनी ज्या राशीत असतो त्या राशीच्या आधीची राशी, ती स्वतः राशी आणि त्याच्या पुढची राशी ह्या तीन राशींना साडेसाती असते. त्याचप्रमाणे शनीच्या तीन दृष्टी आहेत, तिसरी दृष्टी, सातवी दृष्टी आणि दहावी दृष्टी. ह्या दृष्टीच्या आधारे तो ह्या तीन राशींवर नियंत्रण ठेवतो. त्यामुळे शनी बदल आणि गुरु बदल यांचा प्रामुख्याने विचार करण्यात येतो. आता आपण सांगितलंच की कर्क, वृश्चिक आणि मकर राशींसाठी ह्याचा चा-, चांगला परिणाम दिसेल. त्याचप्रमाणे सिंह राशी, धनु राशीला अडीची सुरू होईल आणि मेष राशीची साडेसाती सुरू होईल. तर ह्याचे नेमके परिणाम इतर सर्व राशींवर कसे होतील याबाबतची माहिती आपण घेऊया. सगळ्यात आधी आपण जाणून घेऊया मेष राशीबद्दल. मेष राशी, अ, जेव्हा, अ, शनीचे संक्रमण होईल तेव्हा मेष राशीच्या बाराव्या राशी बाराव्या स्थानात शनी असेल आणि त्याची तिसरी दृष्टी ही तुमच्या, अ, कुटुंब स्थानावर किंवा धनस्थानावर असेल, तर सातवी दृष्टी ही शत्रुस्थानावर असेल आणि त्याची दहावी दृष्टी ही भाग्यस्थानावर असेल. तर ह्या ग्रहस्थितीचा विचार केला मेष राशीवाल्यांसाठी हे कसे जाईल, तर मेष राशींचा, अ, खर्च मोठ्या प्रमाणात वाढू शकतो किंवा त्यांच्या कुटुंबात काही कुरबुरी वगैरे अशा, असे होऊ शकतात. यांना हितशत्रूंचा त्रास जाणवू शकतो. तसेच काही रोग, अ, अ, वरती येऊ शकतात, रोगांचा यांना त्रास करावा लागेल. तसेच कर्जबाजारी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या साडेसातीच्या काळात, अ, मेष राशीवाल्यांनी कर्ज घेणे टाळावे. तसेच जर का यांनी परिश्रम केले आणि मेहनत घेतली तर ह्यांना नशिबाची सुद्धा चांगली साथ मिळणार आहे. त्याच्यामुळे, म, साडेसाती सुरू होते म्हणून मेष राशीवाल्यांनी घाबरून जाण्याची गरज नाही. साडेसातीच्या काळात यांनी प्रामुख्याने कर्ज घेणे टाळावे, कुणाशी वादविवाद होणार नाही याची काळजी घ्यावी आणि मनशांतीसाठी प्रयत्न करावे. म्हणजे हा साडेसातीचा काळ मेष राशीवाल्यांसाठी फारसा त्रासदायक ठरणार नाही. आता आपण जाणून घेऊया वृषभ राशीबाबत. जेव्हा वृषभ रा-, शनीचे संक्रमण होईल तेव्हा वृषभ राशीच्या अकराव्या स्थानात म्हणजे आयस्थानात शनी येईल. तर हे वृषभ राशीवाल्यांसाठी खूप फायदेशीर आहे. ह्यांच्या उत ह्यांच्यासाठी उत्पन्नाचे नवे स्रोत खुले होतील, हातामध्ये पैसा टिकेल. मात्र त्या पैशाची योग्य गुंतवणूक करणे गरजेचे आहे. तसेच शनीची तिसरी दृष्टी ही यांच्या प्रथम स्थानावर पडणार आहे. त्याच्यामुळे ह्यांची द्विधा मनस्थिती राहील, पण त्यावर मात करत यांनी पुढे जाणे गरजेचे आहे. तसेच शनीची सप्तम दृष्टी ही पंचम स्थानावर पडते. त्याच्यामुळे ह्या काळात जर का त्यांनी मेहनत केली तर ह्यांना खूप चांगले प्रस्ताव येऊ शकतात, शुभसमाचार मिळू शकतात. तसेच यांनी या काळामध्ये मुलांकडे विशेष लक्ष देण्याची गरज आहे. मुलांचा अभ्यास किंवा त्यांची आवड ह्याचा योग्य विचार करून त्याबाबत निर्णय घ्यावे. कोणतेही निर्णय मुलांवर दडपू नयेत, त्याचे परिणाम त्यांना पुढे भोगावे लागतील. मुलांच्या कलानेच योग्य निर्णय घेण्याकडे त्यांनी लक्ष द्यावे. तसेच शनीची दहावी दृष्टी ही यांच्या अष्टम स्थानावर पडणार आहे. त्यामुळे संपत्तीबाबतचे काही वाद असल्यास ते सुटण्याची शक्यता आहे. मात्र यांनी खर्च टाळण्याकडे लक्ष द्यावे. आता आपण विचार करूया मिथुन राशीचा. मिथुन राशीसाठी शनी हा कर्मस्थानात असणार आहे. शनीचे स्वतःचं स्थान हे कर्मस्थान आहे आणि शनी हा कर्मकारक ग्रह आहे. त्याच्यामुळे मिथुन राशीवाल्यांसाठी हे संक्रमण खूप फायदेशीर ठरणार आहे. तसेच शनीची तिसरी दृष्टी ही बाराव्या स्थानावरती असणार आहे. त्याच्यामुळे घरासाठी काही खर्च करणे किंवा रोगांवर खर्च होणे, घरातल्या एखादा सदस्य आजारी पडून त्याच्यासाठी खर्च होणे किंवा अनावश्यक खर्च, हे खर्चाचं प्रमाण वाढणार आहे. त्याच्यामुळे मिथुन राशीवाल्यांनी खर्चाकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तसंच शनीची सातवी दृष्टी ही गृह कुटुंबस्थान किंवा गृहस्थानावर पडणार आहे. त्यामुळे कुटुंबात शांततेचे वातावरण राहील याकडे लक्ष द्यावे. विनाकारण वादविवाद आणि मतभेद व्यक्त करू नये. तसेच घरासाठी काही खर्च होण्याचीही शक्यता आहे, तिकडे त्यांनी हात आखडता घेऊ नये. तसेच शनीची दहावी दृष्टी ही भाग्य ही जोडीदाराचं स्थान किंवा विवाहस्थान यावर पडणार आहे. त्याच्यामुळे भागीदारीत व्यवसाय असणाऱ्यांनी भागीदारीकडे विशेष लक्ष द्यावे आणि व्यवसायाकडे लक्ष द्यावे. आपली कोणतीही फसवणूक होणार नाही किंवा सर्व व्यवहार योग्य रीतीने होत आहे याची खातरजमा करूनच त्यांनी पुढे वाटचाल करावी. जर का याप्रमाणे केल्यास मिथुन राशीवाल्यांना या शनिभ्रमणाचा खूप चांगला फायदा होणार आहे. पुढची रास म्हणजे कर्क. कर्क राशीवाल्यांसाठी मी सांगितल्याप्रमाणे हे भ्रमण खूप फायदेशीर ठरणार आहे. महत्त्वाचे म्हणजे त्यांची अडीची संपणार आहे. अडीची संपत असल्यामुळे त्यांना आतापर्यंत संपत्तीचे किंवा एखादी संपत्ती विकत घेण्याचे किंवा वडिलोपार्जित मालमत्ता रखडल्याचे त्याच्यामध्ये वादविवाद होत असल्याचे या अडीच वर्षात दिसून आले असेल. मात्र जसे शनीचे भ्रमण होईल तसे ह्यांचे संपत्ती संबंधीचे प्रश्न मार्गी लागणार आहे. त्याचप्रमाणे नवीन घर किंवा वाहन खरेदीचे योगही कर्क राशीवाल्यांसाठी जुळून येत आहे. तसेच शनी हा कर्क राशीवाल्यांच्या भाग्यस्थानात असणार आहे. त्याच्यामुळे आता नशिबा नशिबाची साथ तुम्हाला मिळणार आहे. शनीची तिसरी दृष्टी ही आयस्थानात येत असल्यामुळे ह्यांच्यासाठी उत्पन्नाचे नवे स्रोत निर्माण होतील. तसेच कर्मक्षेत्रात किंवा व्यवसायात नवीन संधी मिळतील. कर्क राशीवाल्यांनी या संधीचा फायदा घेऊन पुढे जाणे खूप गरजेचे आहे. तसेच शनीची तिसरी दृष्टी ही मानसन्मान आणि तृतीय स्थानावरती पडत आहे. हे मानसन्मानाचे स्थान आहे, त्याच्यामुळे सामाजिक क्षेत्रात कर्कवाल्यांचा दबदबा वाढणार आहे. तसेच ह्यांचा ह्यांचा नावलौकिक होणार आहे. मात्र आपल्या नावाबद्दल कुठेही काही गैरसमज पसरत नाहीत याची काळजी घेण्याची कर्क राशीवाल्यांना गरज आहे. तसेच शनीची दहावी दृष्टी ही महत्त्वाचं स्थान म्हणजे शत्रुस्थानावर पडत आहे. त्याच्यामुळे कर्क राशीवाल्यांविरुद्ध हितशत्रूंनी कितीही कारवाया केल्या तरी शनीमुळे तुम्हावर तुम्हालावर त्याचा जास्त परिणाम जाणवणार नाही. हितशत्रूंच्या सर्व कारवाया तुम्हाला मोडीत काढता येतील किंवा त्यावर नियंत्रण ठेवता येईल. आणि तसेच प्रत्येक कामात शनीची साथ मिळत असल्याने ह्या अडीच वर्षात तुम्ही मिळालेल्या संधीचा योग्य फायदा करून घेणे गरजेचे आहे. आता वळूया आपण सिंह राशीवाल्यांकडे. जशी कर्कची अडीची संपत आहे आणि त्याचबरोबर शनीचे भ्रमण झाल्यावर अडीची सिंह राशीला लागत आहे. आता सिंह राशीची अडीची ही अष्टम स्थानात शनी येत असल्यामुळे होत आहे. त्याच्यामुळे सिंह राशीवाल्यांनी प्रकृतीकडे लक्ष देणे गरजेचे आहे. विनाकारण धावपळ, दगदग राशीवाल्यांनी टाळावी. तसेच अतिउत्साहाने कोणतेही काम अंगावर घेऊ नये किंवा कोणालाही शब्द देऊन त्यामध्ये अडकू नये. शनी अष्टम स्थानात आल्यावर त्याची तिसरी दृष्टी ही कर्मस्थानावर पडेल. त्याच्यामुळे निश्चितच तुमच्या कामाचा व्याप वाढणार आहे. पण त्यातून पळून जाऊ नये किंवा चालढकलपणा किंवा आजचे काम उद्यावर ढकलू नये, कारण शनी हा कर्मप्रधान ग्रह आहे. जर का तुम्ही काम केले, मेहनत घेतली तरच तुम्हाला त्याची फळं मिळतील. म्हणून सिंह राशीवाल्यांनी कामामध्ये चालढकल करू नये. तसेच शनीची सातवी दृष्टी ही तुमच्या कुटुंबस्थानावर पडत आहे. त्याच्यामुळे कुटुंबात वादविवाद होणार नाहीत ह्याची काळजी घ्यावी. तसेच याआधी केलेल्या गुंतवणुकीतून तुम्हाला चांगला फायदा मिळण्याचेही योग होत आहे, योग बनत आहेत. आणि शनीची दहावी दृष्टी ही पंचम स्थानावर पडत आहे. पंचम स्थान हे मुलांचे स्थान आहे. त्याच्यामुळे मुलांना मुलांच्या अभ्यासात काही अडचणी येणे किंवा काही मुलांच्या बाबतीत महत्त्वाचा निर्णय घ्यावा लागणे अशा घटना घडू शकतात. ते त्यामुळे सिंह राशीवाल्यांनी कामाकडे लक्ष देणे आणि मुलांकडे लक्ष देणे गरजेचे आहे. मात्र सिंह राशीवाल्यांना फारशा आर्थिक अडचणी जाणवणार नाहीत. फक्त मिळालेल्या संधीचा आणि आधी केलेल्या गुंतवणुकीचा त्यांनी फायदा घ्यावा. आता वळूया आपण कन्या राशीवाल्यांकडे. तर कन्या राशीच्या सप्तम स्थानात शनी येत आहे. त्याच्यामुळे जोडीदाराशी असलेले मतभेद किंवा वादविवाद किंवा घरातील जे संबंध होते ते संबंध सुधारण्याची शक्यता आहे. शनीची तिसरी दृष्टी ही भाग्यस्थानावर पडत आहे. त्यामुळे तुम्हाला अनेक कामांमध्ये नशिबाची साथ मिळणार आहेत. रखडलेली अनेक कामे आता मार्गी लागण्याची शक्यता आहे. आणि शनीची सप्तम दृष्टी ही तुमच्या स्वतःच्या स्थानावर म्हणजे लग्नस्थानावर पडत आहे. त्यामुळे आतापर्यंत तुमची होत असलेली द्विधा मनस्थिती ह्यातून तुम्हाला मुक्ती मिळणार आहे.
तुमचं एक व्हिजन किंवा एक दृष्टिकोन नक्की होणार आहे आणि त्याप्रमाणे तुम्हाला पुढची वाटचाल करण्यास मदत होणार आहे. शनीची दहावी दृष्टी ही तुमच्या घराच्या गृहस्थानावर पडणार आहे. त्याच्यामुळे घरासाठी नवीन खरेदी करणे किंवा घराच्या संबंधीचे काही वाद किंवा घर नावावर होणे, नवीन घर विकत घेणे, नवीन वाहन विकत घेणे किंवा सुखसोयीच्या वस्तू घेणे ह्यासाठीही कन्या राशीवाल्यांसाठी हा शनी खूप फायदेशीर ठरणार आहे. तसेच कर्क राशीवाल्यां तसेच कन्या राशीवाल्यांच्या सप्तम स्थानात शनी असल्यामुळे त्यांनी भागीदारी असलेल्या व्यवसाय भागीदारीत असलेल्या व्यवसायात आणि कर्मक्षेत्रात विशेष लक्ष देण्याची गरज आहे. ह्या काळामध्ये व्यवसाय वाढीसाठी त्यांना अनेक चांगल्या संधी येतील. ह्या संधीचा त्यांनी फायदा घ्यावा. नमस्कार.